श्री गजानन महाराजांचं गुरुवार निमित्त अध्याय सहावा श्री गजानन विजय ग्रंथ. श्री गणेशाय नमः. हे परममंगला श्रीहरी, तुझी कृपा झाली यावरी, अशुभ अवघे जाते दुरी. हा अनुभव संतांचा. त्या संत वाक्याशी भरवसा मी ठेवोनी श्रीनिवासा. मंगलाची धरुणी आशा तुझ्या दारी पातलो. आता विनमाग लावल्यास त्याचा तुला लागेल दोष, आणि बट्टा वाक्यास लागेल की संतांच्या. म्हणून हे माधवा अभिमान माझा धरावा, रोष कधी ना करावा या जान लेकरावर. बालकाचे हीनपण माते लागे दूषण, हे मनात आणन. करणे असेल ते करी. असो बंकटलालाच्या घरी राहिली समर्थाची स्वारी. तै अपूर्व एक घडली खरी गोष्ट श्रोते ती ऐका. गावाचिया दक्षिणेस बंकटलालाच्या मळ्यास महाराज गेले एक दिवस कणसे मक्याचे खावया. बहुत मंडळी बरोबरी कणसे खाया आली खरी. विहिरीपाशी तयारी केली कणसे भाजण्याची. विहीर होती धनतर पाणी जिला अपरंपार. गर्द छायेचे वृक्ष थोर जवळ होते चिंचेचे. आकट्या पेटल्या एकसऱ्या अजमासे हो दहा बारा. तेणे डोंब झाला खरा गगनोदरी धुमाचा. त्या योगे ऐसे झाले आग्या मोड लागलेले चिंचवृक्षावरी भले. त्यांच्या माशा उठल्या की. त्या माशा उठताक्षणी मंडळी गेली पळोनी. कणसे ठिकाणच्या ठिकाणी मक्याची ती राहिली हो. त्या आग्या मोहळ्याच्या मक्षिका पसरल्या अवघ्या मळ्यात देखा. गोगड्याचा करुनी पुरसा कोणी गेले पळून. प्राणापरी आवडती वस्तू नसे हो कोणती. अशा वेळी समर्थ मूर्ती आसनी होते निजस्थ. ते नाही पळून गेले आसनी आपल्या स्वस्थ बसले. विचार करू लागले निजचित्ती माशांचा. माशा तरी मीच झालो, मोहळे तेही मीच बनलो, कणसे खाया मीच आलो, कणसे तेही रूपे माझी. ऐशा विचारे आनंदात महाराज राहिले डोलत. अंगावरी असंख्यात माशा येऊनी बैसल्या. वाटे पासोडी माशांची समर्थ पांघरले साची. योग्यता ब्रह्मनिष्ठेची काय वर्णन करावी. माशा चावती वरचेवरी परी न तो पर्वा करी. त्याचे काटे शरीरी बोचले असतील असंख्यात. यासी झाला एक प्रहर भक्त झाले चिंतातुर. बंकटलालाचे अंतर दुःखे व्याकुळ झाले हो. कोठुनी बुद्धी झाली मला येथे आणिले समर्थाला. कणसे मक्याचे खावयाला मंडळीच्या समवेत. अशा समर्था लागून दुःख घ्यावया मीच कारण. आले हो का शिष्यपण.
माझे हाय रे दुर्दैवा. बंकटलालाने तयारी पुढे येऊनी केली खरी. हे जाणूनी अंतरी कौतुक केले समर्थाने. जीवांनो जा निघून, बसा मोहळी जाऊन. माझ्या बंकटलालाकारण कोणी तुम्ही न चावणे. जमलेल्या मंडळीत बंकट हाच निःक्षम भक्त, जो माझ्या प्रीत्यर्थ येत आहे धावूनी. ऐसे म्हणता माशा गेल्या मोहळ्यावरी जाऊनी बैसल्या. बंकटलालाने पाहिल्या त्या आपल्या निदृष्टी. महाराज त्या पाहून बोलते झाले हसून. वा खूप केलीस मेजवानी आम्हाशी तू माशांची. अरे ते जीव विषारी बसले माझ्या अंगावरी, माझ्यापासून झाले दुरी. लाडू भक्त विधवा याचा करी विचार. संकट आल्या कोणावर कोई न सहाय्य करणार एका ईश्वरावाचूनी. जिलेबी पेढे बर्फी खाती, माशा आल्या पळून जाती. ऐशी जयाची आहे कृती, ती सारथी भक्त निःसंशय. बंकटलाला मधुरोत्तर करिता झाला त्यावर. महाराज आणोनी का सोनार, काटे माशांचे काढावया. महापापी मी गुरुराया, तुम्हा लागी त्रास द्यावया. आणवितो झालो या ठाया, माशा किती डसल्या तरी. गांधी अगणित अंगावरी उठल्या तुमच्या साचार. याचा व्हावया परिहार उपाय सांगा कोणता. बंकटलालाचे ऐकिले वचन महाराज बोलते झाले. अरे यातना काही अधिक घडले, डसणे स्वभाव माशांचा. मला त्याचा मुळीच बाधा होणार नाही जाण कदा. त्या माशारूपी सच्चिदानंदा म्या जाणिले म्हणून. माशी तरी तोच झाला, तोच आहे माझा पुतळा. पाण्यानेच पाण्याला काय दुखविता येईल. हे ऐकता ब्रह्मज्ञान बंकटलाल धरी मौन. काटे काढण्या लागून पाहिले त्याने सोनारा. सोनार चिमटे घेऊन आले, देहात शोधू लागले. कोठे आहेत काटे रुतले, मक्षिकेचे पाहावया. महाराज वदले तयांना, काय या वंध्या मैथुना करतसे तुमच्या नयना. काटे तेना दिसतील ते काढावया चिमट्यांची. गती नाही मुळीच साची, साक्ष ती या गोष्टीची मीच दावितो तुम्हाला. ऐसे म्हणूनी कौतुक केले, वायू लागी रोधून धरले. तो काटे अवघे वरी आले रुतलेल्या सलातून. तो पाहता प्रकार लोक आनंदले फार. कडून आला अधिकार श्री गजानन स्वामीचा. पुढे कंसे भाजली अवघ्यांनी ती ग्रहण केली. अस्तमाने निघून आले मंडळी निज गृहाती. असो पुढे एक वेळा महाराज गेले अकोल्याला आपल्या बंधूस भेटण्याला श्री नरसिंहजी कारणे. हा कोतशा अल्लीचा शिष्य मराठा जातीचा कंठमणी विठ्ठलाचा भक्तिबलाने झाला असे. त्या नरसिंहचे चरित्र मी भक्तलीलामृतात वर्णिले आहे इतभूत, आता ते सांगणे नको. हे अकोट नामे नगर शेगावाहून साचार आहे अठरा कोसावर ईशान्येला परीसी. मनोवेगाचा सजवून वारू निघते झाले सद्गुरू जे पदनाथाचे कल्पतरू श्री गजानन महाराज. अकोटाच्या सान्निध्याशी एक निबिडशा अरण्याशी नरसिंह राहे अहर्निशी एकांतवास सेवावया. हे निर्जन अवघे अरण्य महाभयंकर दारुण लिंब अश्वत्थ रातांजन वृक्ष तेथे उदले. लता त्या नाना जाती वृक्षा वेढोनी बैसल्या असती. तृण वाढिले भूमीवरती सर्प वारुळे असंख्यात. ऐस्या त्या अरण्यात नरसिंहजी जाऊनी बसत. म्हणून आले अवचित समर्थ त्यासी भेटावया. सारखा भेटे सारख्याशी पाणीच मिळे पाण्याशी विजातीय द्रव्याशी समरसता होणे नसे. गजाननासी पाहिले तेणे चित्त आनंदले. स्वामी नरसिंहजी भले तो प्रेम न वर्णवे की. एक हरी एक हर चालते बोलते परमेश्वर. एक राम एक कुमार वसुदेव देवकीचा. एक मुनी वशिष्ठ एक पराशर ऋषिश्रेष्ठ. एक जह्नुचा काठ एक तट गोदेचा. एक हिरा कोहिनूर एक कौस्तुभ साचार. एक वैनतेय एक कुमार सती वानरी अंजनीचा. दोघे भेटले एकमेका दोघा आनंद सारखा. बसते झाले आसनी एका हितगुजती करावया. अनुभवती आपापले एकमेका कथिते झाले. नरसिंहा तू उत्तम केले प्रपंचात राहिलास. मी त्याग केला तयाचा स्वीकार करुनी योगाचा. या सच्चिदानंद तत्त्वाचा करिता झालो विचार. या योगाच्या क्रियेत गोष्ट होती अघटित त्याचा मुळी न लागे अंत. या सामान्य लोकांना त्या गोष्टी लपवायाला पिसा बनलो जया ठाया. उपाधी ते नसावया वेड बळेच पांगरलो. तत्त्व जाणण्याकारण मार्ग कथिले आहेत तीन. कर्म भक्ती योग म्हणून शास्त्रकारांनी शास्त्रात. फल या तिन्ही मार्गाचे एकची आहे अखेरीचे परी बाह्य स्वरूप त्याचे.
भिन्न भिन्न असे की. योगी योगक्रियेचा जरी अभिमान वाही साचा तरी तयासी तत्त्वाचा खरा बोध ना होईल. योगक्रियांवरून अलिप्त राहावे तयापासून कमलपत्रासमान तरीच तत्त्व कळून ये. याचपरी प्रापंचिकांची स्थिती नरसिंहा आहे साची. आसक्ती कन्या पुत्राची मुळीच राहता कामा नये. गार पाण्यात राहते परीण पाणी शिरू देते तैसेच वागती साचे या प्रपंचिका माझारी. यापरी त्वा राहावे अपेक्षेरहित असावे चित्तातून ना ढळू द्यावे सच्चिदानंद ईशाला. म्हणजे काहीच अशक्य नाही. तू मी आणि शेषशाही एकरूप आहो पाही जन जनार्दन भिन्न नसे. नरसिंह म्हणशी बंधुराया आलास मशी भेटावया ही तुझी केवढी दया उपमा याला देणे नसे. प्रपंच मुळी अशाश्वत त्याची काय किंमत. दुपारच्या सावलीप्रत कोण सांगे खरे माने. तो कथिले जयापरी तैसा वागेना भूमिवरी. मी जाणा वरचेवरी अशीच भेटी द्यावी तुवा. देह प्रारब्ध जयाचे असेल ज्या जातीचे तेच आहे व्हावयाचे लोकाचारी निःसंशय. तुम्हा आम्हा कारणे जे का धाडिले ईशाने तेच आहे आपणा कारणे निरालसपणे भूमिवरी. आता विनंती इतकीच करी व्यावहारिक भेट वरच्यावरी देत जावी साजरी मी धाकटा बंधू तुझा. नंदीग्रामा राहिला भरत रघुपतीची वाट पाहात तैसेच मी या अकोटात राहुनी पाहतो वाट तुझी. तुला येणे यावया अशक्य काही नाही सदया अवघ्या आहेस योगक्रिया अवगत तुला. पहिल्यापासून पद न लाविता पाण्याप्रत योगी योगी भरधाव वरुनी पडत क्षणामाजी फिरून येत शोधुनी अवघ्या त्रिभुवना. ऐसे हितगुज उभयतांचे रात्रभरी झाले साचे भरते आले प्रेमाचे दोघांचिया संगमी. खरे खरे जे का संत तेच हेच घडून येत. दांभिकाची होतात भांडणे पाहून एकमेका. दांभिक म्हणून हे गुरु ते अवघे पोट भरू. पुरामाजी फुटके तारू तारण्यासी समर्थ नसे. दांभिकाचा बोलबाला जरी होतो जगी भला तरी त्यागणे आहे त्याला निवडुनिया श्रोतेहो. संतत्व नाही मठात संतत्व नाही विद्वत्तेत संतत्व नाही कवित्वात तेणे स्वानुभव पाहिजे. दांभिक मुलाम्याचे सोने त्याला सांग काय घेणे. गृहिणी म्हणोनी ठेवणे काय कसबी न सदनात. ही संत जोडी साक्षात्कारी दांभिकतेची साच वैरी. नांदे ज्याच्या सदैव घरी सन्निधी सदाचार. नरसिंहजीस भेटवण्या जाण कारणी आले गजानन. ऐसे घडले वर्तमान गुराखीद्वारे अकोट्याला. ते कळता आनंदले लोक धावू लागले. नारळ घेऊनी निघाले पहादय संताशी. एकमेका ऐसे म्हणते चला चला रे सत्वरगती. गोदा आणि भागीरथी संगम पावली कननात. त्या भेटरूप प्रयागासी जाऊ आपण स्नानासी. या महोदय पर्वणीशी साधोनी घेऊ चला हो. तो इकडे काय झाले गजानन आधीच निघून गेले. नरसिंहाशी पुसून भले भेट न झाली पौरासी. पुढे एकदा गजानन करीत असता भ्रमण दर्यापुराच्या साधीत जाण येथे झाले शिष्यासह. दर्यापुराच्या शेजारी शिवर गाव निर्धारी असे चंद्रभागेच्या तीरी वज्रभूषण वास. वास जेथे. श्रोते ही चंद्रभागा पंढरीशी नाही बघा. ही लहानशी एक गंगा पयोष्णीला मिळणारी. या शिवर गावात वज्रभूषण नामे पंडित. चार भाषा अवगत होत्या श्रोते जयाला. कीर्ती ज्याचे विद्वत्तेची वऱ्हाडी पसरली साची. याला भक्ती भास्कराची अत्यधिक स्नेहू. प्रत्यही चंद्रभागेवर स्नान करी साचार. उदयास येता दिनकर आद्य त्याशी देतसे. पंच पंच उष्णकाला वज्रभूषण उठी भला. सारुणी प्राप्त विधीला अरुणोदयी स्नान करी. तेही शतोदकाने ऐसा कर्मठ परिज्ञानी. मानमान्यता विद्वजने त्याशी होती विशेष. त्या शिवरगावाला योगीराज फिरत आला. वाटे तयाचे घेवयाला फल त्या वज्रभूषणाशी. चंद्रभागेच्या वाळवंटी हा बसला ज्ञानजेठी. समर नदीचिया काठी आले वज्रभूषण स्नानाला. ती प्रभातीची वेळा पाही प्रकाशिल्या दिशा दाही. कुरकुटांचा आवाज येई वरचेवरी कावया. चातक भरद्वाज पाखरे जाऊ लागली अत्यादरे. भास्कराशी सामोरे पूर्व दिशा लक्षून. भास्कराचा उदय होता तम निमाला हा हा म्हणता. जैसा सभेस पंडित येता मूर्ख जाती उठोनी. ऐसा त्या सुप्रभाती वाळवंटी गुरुमूर्ती बैसली होती निश्चयती ब्रह्मानंदी डोलत. सवे शिष्य अपार बसले होते मंडलाकार. ते शिष्य नव्हते किरणे थोर त्या गजानना भास्कराशी. तै वज्रभूषण तत्त्वता झाला सूर्याशी आद्य देता. तो हा पुढे ज्ञान सविता त्याने पाहिला प्रत्यक्ष. सूर्याप्रमाणे सतेज क्रांती अजानुबाहू निश्चती दृष्टी नासाग्राच्या वरती स्थिर जयाची झाली असे. ऐसा पुरुषा पाहता क्षणी वज्रभूषण हर्षला मनी. संध्या समान घेऊनी आला धावोनी जवळ त्याच्या. अर्घ्य दिले पायावरी गजाननाच्या सत्वरी. प्रदक्षिणा ही अखेरी त्याने घातली तयाला. मित्राय नमः सूर्याय नमः भानवे नमः खड्गाय नमः ऐशी नावे घेऊनी पहा घातले द्वादश नमस्कार. शेवटी आरती ओवाळिली श्रीगजाननाशी आदरे भली. नियताती नाही पडली कशाचीही त्या ठाया. प्रार्थनापूर्वक नमस्कार साष्टांग केला अखेर. मुखाने ते स्तवन थोर महाराजांचे चालले. माझ्या तपाचरणाचे फळ आजी मिळाले साचे. दर्शन दिव्य पायाचे आज झालो धन्य मी. नभोदरीच्या भास्कराला देत होतो आद्य भला. तो आज प्रत्यक्ष पाहिला ज्ञाननिधी योगेश्वर. योगी पूर्णब्रह्म जगच्चालक ज्ञानराशी असे युगायुगी किती अवतार घेशी. झाल्यास दर्शन तुझे भय रोगचिंता नाशे गजानन गुरु मज पाव आता. ऐशी प्रार्थना करून संपविले त्याने स्तवन. योगेश्वर हा आलिंगन दृढ दिधले त्या दोन्ही करे. माय जैशी लेकराला प्रेमे धरी पोटाला तेवी वज्रभूषणाला धरते झाले महाराज. मस्तकावरी ठेविले कर आशीर्वाद दिधला थोर. सर्वदा तुझा जय जयकार होईल बाळा वज्रभूषणा. कर्ममार्ग सोडू नको विधी निरर्थक मानू नको मात्र त्यास गवू नको लिप्त बाळा केव्हाही. आचरुनी कर्मफल टाकीत भेटितो घननीळ त्याच्या अंगी न लागे मळ.
या कर्माचा केव्हाही. तू आता आपुल्या सदनी माझे बोल ठेवी मनी. प्रत्यही माझे तुला ध्यानी होत जाईल दर्शन. ऐसे म्हणूनि प्रसाद दिला श्रीफलाचा श्रोते भला. त्या वज्रभूषण पंडिताला महाराज आले शेगावी. या शेगावीचे होते नाव पूर्वकाली शिवरगाव. अपभ्रंश लादला ठाव शेगाव या शब्दाला. हेच हल्ली प्रचलित आहे उदहो वऱ्हाडात. सतरा पाटील होते सत्य ह्या एकाच ग्रामाला. महाराज शेगावी आले परी न स्थिर राहिले. हमेशा ते भटकत फिरले मनास येईल त्या स्थळा. अकोट अकोले मलकापूर नावे सांगावी कोटवर. चांदण्याशी न होणार मोजदाद कोण नाही. ज्येष्ठ आषाढ महिना गेला पुढे श्रावण मास आला. उत्सव होता सुरू झाला मारुतीच्या राऊळात. हे मारुतीचे मंदिर शेगावी भव्य साचार. पाटील मंडळी थोर थोर होती या भक्ता देवाचे. पिंडी लागी जैसा आळा केवी पाटील गावाला. जे जे काही आवडे त्याला तिकडे लोकांचा कल होई. चाले उत्सव महिनाभर अभिषेक पोथी कीर्तन गजर. अन्नदानाशी येई पूर अवघे लोक तृप्त होती. या उत्सवाचा पुढारी खंडू पाटील निर्धारी. जो गावाचा कारभारी होता उदार मनाचा. श्रोते हे पाटीलपण आहे वाघाचे पांघरूण. जो जो घेई ज्याला जन भिवू लागती सहजची. गाव न करी राव न करी ऐशी मराठी भितरी. म्हण एक आहे साजिरी ते यथार्थ असे. त्या मारुतीच्या मंदिरीशी आले गजानन पुण्यराशी. श्रावणाच्या आरंभाशी उत्सव श्रीचा पहावया. बोलले बंकटलालाशी मी आता या मंदिराशी जाईन राहीन जाण हनिशी त्याचा शोक करू नको. गोसावी संन्याशी फकीर यांना कायमचे राहण्याचे घर योग्य नाही साचार तुम्हा प्रपंचिकांचे. मी परमहंस संन्याशी आता राहतो मंदिराशी. तू बोलावशील त्या दिवशी तेवढ्यापुरता येईल तेथे. हे अंतरीचे गुह्य तुला कथन केले बंकटलाला. स्वामी शंकराचार्याला भ्रमण करणे भाग आले. गोसावी मच्छिंद्र जालिंदर हेही राहिले निरंतर. प्रपंचिकांचे वगळून घर करणा माझे वृक्षातुडी. छत्रपती राजा शिवाजी जो रणबहादूर.
वीरगाजी. त्याने हिंदूची रक्षिली बाजी दंडून दुष्ट यवनाला. त्या शिवाजीचे प्रेम भारी होते रामदासांवरी. परी सज्जनगडावरी स्वामी होते वस्तीला. याचा विचार करावा हट्ट मुळी न धरावा. माझ्या म्हणण्यास मान द्यावा यात कल्याण तुझे असे. निरुपाय होऊन अखेर देता झाला रुकार. तो बंकटलाल सावकार गजाननाचे म्हणण्याला. मंदिरी स्वामी समर्थ येता हर्ष झाला समस्ता. भास्कर पाटील सुशुक्ती करिता जवळ राही निरंतर. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ. मुमुक्षाला दाव पंथ संत चरण सेवेचा. शुभ भवंतु इति श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ षष्ठमोऽध्याय. समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक श्रीगाव निवासी श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. गजानन महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.